कवितेचे नाव आहे विराजसचा वाढदिवस. नव्या युगाचा नवा अंकुर विराजस, आज त्याचा वाढदिवस. आनंदाला उधाण आले, त्याचा आहे हा खास दिवस. नव्या युगाचा नवा अंकुर विराजस, आज त्याचा वाढदिवस. आनंदाला उधाण आले, त्याचा आहे हा खास दिवस. धन्य ते पंजोबा पणजी, त्यांच्या मांडीवर हा खेळला, आजी आजोबांच्या प्रेमात पुरता न्हावून निघाला. धन्य ते पंजोबा पणजी, त्यांच्या मांडीवर हा खेळला, आजी आजोबांच्या प्रेमात पुरता न्हावून निघाला. आईबाबांच्या आनंदाला उधाण आले, आपल्या या आनंदात साऱ्यांनाच सामावून घेतले. आईबाबांच्या आनंदाला उधाण आले, आपल्या या आनंदात साऱ्यांना सामावून घेतले. आतुरतेने वाट पाहणाऱ्या आत्याचा लाडका भाचा, मागेल ते मिळेल जिथे लाडोबा त्या मामींचा. आतुरतेने वाट पाहणाऱ्या आत्याचा लाडका भाचा, मागेल ते मिळेल जिथे लाडोबा त्या मामींचा. जमले तिथे सारे विराजचा लाड पुरवायला, अनोळखीच सारे नजरेत त्याच्या टकामका पाहतोय होऊनी बावरलेला. जमले तिथे सारे विराजचा लाड पुरवायला, अनोळखीच सारे नजरेत त्याच्या टकामका पाहतोय होऊनी बावरलेला. मामा त्याचा हट्ट पुरवी, काका त्याला गाडीवर फिरवी, आजी आजोबा रिटायर्ड होतील, घरातच मग शाळा भरवतील. मामा त्याचा हट्ट पुरवी, काका त्याला गाडीवर फिरवी, आजी आजोबा रिटायर्ड होतील, घरातच मग शाळा भरवतील. बोबडे त्याचे बोल ऐकून सारेच जण बोबडे बोलतील, बालपणीच्या खोड्यामध्ये सारेच जण बालिश होतील. बोबडे त्याचे बोल ऐकून सारेच जण बोबडे बोलतील, बालपणीच्या खोड्यामध्ये सारेच जण बालिश होतील. थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने भविष्य त्याचे उज्ज्वल हो, खूप खूप शिकूनी साता समुद्र पार त्याची कीर्ती जावो. थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने भविष्य त्याचे उज्ज्वल हो, खूप खूप शिकूनी साता समुद्र पार त्याची कीर्ती जावो. हेच आशीर्वाद पाठीशी सदैव राहतील साऱ्यांचे, ईश्वरी कृपेने बळ मिळू दे स्वप्न साकारण्याचे. हेच आशीर्वाद पाठीशी सदैव राहतील साऱ्यांचे, ईश्वरी कृपेने बळ मिळू दे स्वप्न साकारण्याचे. ईश्वरी कृपेने बळ मिळू दे स्वप्न साकारण्याचे.